भारतीय संघाने अंतिम सामन्यात पाकिस्तानवर पाच विकेट्सने विजय मिळवलाय. आता आशिया चषकावर भारताने नाव कोरलं आणि शेवटच्या सामन्याचा तिलक वर्मा हा हिरो ठरला. तिलकने नाबाद एकोणसत्तर धावा केल्या आणि तो प्लेअर ऑफ the match ठरला. याशिवाय प्लेअर ऑफ the tournament म्हणून अभिषेक शर्मा यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. महत्वाचं म्हणजे या विजयात सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने आशिया चषक स्पर्धेत एकही सामना न गमावता ही स्पर्धा जिंकली आहे. आता ही स्पर्धा जिंकल्यावर दुबईच्या इंटरनॅशनल स्टेडियममध्ये चांगलंच वातावरण तापलेलं. सामना संपल्यावरती राडा देखील झालाय. तो राडा नक्की काय आहे? म्हटलं गेलंय की एशियन क्रिकेट काउन्सिल म्हणजे एसीसीचे अध्यक्ष मोहसिन नक्वी याने आपले जिंकलेल्या ट्रॉफ्या आणि भारताचे खेळाडूंनी मिळवलेले ते पदकं सरळ त्यांच्या स्वतःच्या हॉटेलमध्ये घेऊन गेलेले. हे प्रकरण नक्की काय आहे, असं रात्री काय घडलंय काल, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे महत्त्वपूर्ण अपडेट्स जे काही क्रिकेट विश्वात घडत असतं असे विषय देखील आम्ही तुमच्यासमोर मांडत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर काल अठ्ठावीस सप्टेंबरला भारत आणि पाकिस्तान संघामधला आशिया चषकाच्या फायनलचा थरार संपला आणि भारताने दणदणीत विजय मिळवला. आता स्पर्धा संपताच पारितोषिक वितरण सोहळा तासभरापेक्षा उशिरानं सुरू झाला. तेवढा वेळ मोहसिन नक्वी हे एकटेच व्यासपीठावरती उपस्थित होते. पाकिस्तान संघ ही जवळजवळ पंचावन्न मिनिटं ड्रेसिंग रूममध्येच बसून होता. आता हा सोहळा लांबताना तशाच नाट्यमय घडामोडी देखील घडल्या. तर झालं असं, आशियाई क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष मोहसिन नक्वी यांच्या हस्ते आशिया चषक आणि वैयक्तिक पदक स्वीकारण्यास भारतीय संघाने स्पष्ट नकार दिला. त्यानंतर समालोचक सायमन डूल याने पारितोषिक वितरण सोहळा थोडक्यात गुंडाळायचं ठरवलं. भारत तुमच्याकडून ट्रॉफी आणि पदक घ्यायला तयार नाहीये ही बाब जेव्हा नक्वीला कळली तेव्हा त्याच्या तोंडावरती देखील बारा वाजले, त्याचं तोंड अगदी छोटं झालं. आता नक्वीकडून पदक आणि ट्रॉफी न घेण्याचं कारण देखील भारताचं तसंच गंभीर होतं. नक्वी हा पाकिस्तानचा गृहमंत्री आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचा अध्यक्ष पण आहे तो. त्यामुळेच भारतीय संघाने मोहसिन नक्वी यांच्या हस्ते आशिया चषक आणि वैयक्तिक पदक स्वीकारण्यास स्पष्ट नकार दिला. याशिवाय पहलगाममध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांनी भारतीय पर्यटकांवर केलेला हल्ला देखील एक कारण होतच. भारतीय खेळाडूंनी तर तिन्ही सामन्यांमध्ये पाकिस्तानी खेळाडूंशी हस्तांदोलन करणं देखील टाळलं होतं. शिवाय फायनलच्या नाणेफेकी आधी पाकिस्तान बरोबर फोटोशूटला जाणंही भारताने टाळलं. आता आशिया चषकाचा अंतिम सामना जिंकल्यानंतरही ट्रॉफी न घेता भारतीय खेळाडूंनी अखेर सेलिब्रेशन मात्र केलं.
भारतीय संघाचे कुलदीप यादव, अभिषेक शर्मा आणि तिलक वर्मा या भारतीय खेळाडूंनी आपली वैयक्तिक पारितोषिकं अन्य मान्यवरांच्या हस्ते स्वीकारली, पण पाकिस्तानच्या कुठल्याच व्यक्तीच्या हातून किंवा कुठल्याच एसीसीचा अध्यक्ष जरी असेल तर त्याच्या देखील हातून त्यांनी कोणतीही गोष्ट घेणं टाळलेलं आहे. पण पाकिस्तानचा कर्णधार सलमान आगा याने फक्त उपविजेते पदाचा धनादेश जो आहे तो एसीसीचे अध्यक्ष मोहसिन नक्वी यांच्या हस्ते स्वीकारला. आता भारताने ट्रॉफी ट्रॉफी स्वीकारायला नकार दिल्यानंतर सगळीकडे माहिती पसरली की ती ट्रॉफी आणि भारताचे सगळे पदक हे नक्वी याने त्याच्या हॉटेलमध्ये आपले स्वतःहून घेऊन गेलेलं आहे. पण पाकिस्तानच्या या भूमिकेवर बीसीसीआयचे सचिव देवजीत सैकिया यांनी प्रतिक्रिया देत म्हटलं, आपल्या देशाविरुद्ध युद्ध पुकारणाऱ्या देशाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तीकडून ट्रॉफी स्वीकारता येणारच नाही. पण याचा अर्थ असाही होत नाही की ती व्यक्ती आपल्या देशाला सादर करण्यात येणारी ट्रॉफी आणि पदके त्यांच्या हॉटेलच्या खोलीत घेऊन जाईल. हे पूर्णपणे अनपेक्षित आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. आता ही ट्रॉफी भारताकडे येईल की नाही यावर अजूनही प्रश्नचिन्ह कायम आहे, परंतु बीसीसीआय याबाबत I C सीकडे आता तक्रार दाखल करणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. या संपूर्ण नाट्यमय घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि भारताने जे केलेलं आहे ते बरोबर आहे की नाही किंवा याहून काय अजून बेस्ट करता आलं असतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि असे महत्त्वपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.